श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची इच्छा कधी पूर्ण होणार नाही किंवा तुमचा नवस कधी पूर्ण होणार नाही असं शक्यच नाही. तुमचा प्रत्येक नवस पूर्ण होईल. तुमची प्रत्येक इच्छा, तुम्ही जे काही देवाकडे मागाल ते 100% तुम्हाला मिळेल. तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, ते स्वतः तुमची साथ देतील, कायम एका सावलीसारखं ते तुमच्या सोबत राहतील, एवढं मात्र मी तुम्हाला नक्की सांगू शकते. आणि हा व्हिडिओ असं नाही की मी फक्त स्वामींबद्दल सांगत आहे किंवा महाराजांबद्दल. तुम्ही ज्याही देवाला मानता, तुमचा ज्याही देवावर विश्वास आहे, त्या प्रत्येक देवतेसाठी म्हणजे तो प्रत्येक देव, ती देवी तुमची जी इच्छा आहे, तुमची मनोकामना आहे नक्की पूर्ण करेल. तर सर्वात अगोदर बघूया की बऱ्याच जणांना हा एक प्रश्न पडलेला असतो की देव वगैरे हे काही नसतं, मी 21 दिवस ही सेवा केली किंवा मी 11 गुरुवार महाराजांचे केले, मी 1 वर्षापासून हे जे आहे व्रत मंगळवारचं करत आहे किंवा मी एवढी एवढी पारायण केली, मी 1 वर्ष पारायण केलं पण काही तर झालं नाही, मग हे सगळं खोटं आहे, हे उगीना सांगण्यासाठी असतं. तर इथेच तुम्ही चुकताय. मी तुम्हाला अगदी एक अर्ध्या मिनिटाचं सांगते. एक महिला असते, तिला जेव्हापासून कळतं, म्हणजे जेव्हापासून आपल्याला समजायला लागतं तेव्हापासून ती दत्त मंदिरामध्ये जाऊन प्रत्येक राखी पौर्णिमेला महाराजांना राखी बांधत असते. मग ती हळूहळू मोठी होते, तिचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी तिच्या सासरी एवढं देवदेव वगैरे कुणी काही करत नाही आणि देवाला राखी वगैरे बांधणं हे तर म्हणजे त्यांच्याकडे असं तुच्छ मानलं जातं. तर मग नॉर्मल घरामध्ये देवदेव वगैरे करतात पण असं जाणं वगैरे. मग राखी पौर्णिमा ती एक 8 दिवस अगोदर म्हणते की इथे कुठे दत्त मंदिर आहे का आपल्या इकडे, मी ना दरवर्षी लहानपणापासून महाराजांना राखी बांधते, पण आता इथे तर मला माहित नाहीये मंदिर कुठे, तुम्ही मला घेऊन जाल का, तिच्या मिस्टरांना म्हणते. तर ते तिची टिंगल उडवतात, हसतात की असं कुठे असतं का, ठीक आहे मग आतापर्यंत बांधली, मग आता बांधायची काय गरज आहे, भाऊ नाहीये तर नाहीये, असं एवढं काय की मला जाऊन बांधायची वगैरे काही नाही, तुझ्या माझ्या बहिणी येणार आहेत म्हणजे नंदा वगैरे घरामध्ये येणार आहेत, स्वयंपाक वगैरे कर, मंदिरात वगैरे जाऊन राखी बांधायची काही गरज नाही. मग तिच्या आतून मनातून दुःखी की मी दरवर्षी मंदिरामध्ये जायची आणि राखी बांधायची, पण या वर्षी मात्र मला राखी बांधता येणार नाही. म्हणजे ती सगळं काम करते, सगळं करते, पण तिच्या मनामध्ये कुठेतरी हुरहुर. मग राखी पौर्णिमेचा दिवस येतो, मग तिच्या 2 नंदा घरी येतात, मग आनंदामध्ये घरी आपलं पूर्णावरणाचा स्वयंपाक, बहीण भावाला राखी बांधणं वगैरे ह्या गोष्टी त्या दिवशी होणार असतात. मग ती स्वयंपाक करत असते आणि बहीण भाऊ वगैरे दुसऱ्या खोलीमध्ये बसलेले असतात. तर दरवाजावर एक माणूस येतो, म्हणजे आपण म्हणू शकतो भिक्षा वगैरे मागण्यासाठी येतात ना, तर असा म्हणजे आपण भिक्षुक पण म्हणू शकत नाही की कोणीतरी येतो आणि खूप ऊन लागतंय, मला पाणी मिळेल का पिण्यासाठी म्हणतो. मग ती असते, मग ती म्हणते ठीक आहे हो ना या दादा. मग ती त्या व्यक्तीला पाणी देते प्यायला. मग तो म्हणतो काही भाकरी वगैरे आहे का खायला, तर ती म्हणते हो थांबा होतच आहे, पहिलं झालं की मी तुम्हाला देते. मग तिची पहिली पोळी झाली पुरणपोळी की ती त्या मुलाला खाण्यासाठी देते. आणि मग तो म्हणतो की आज काय, आज पूर्णावरणाचा स्वयंपाक कस काय, खूप छान झालं. मग ती सांगते की आज राखी पौर्णिमा आहे म्हणून हा जो स्वयंपाक आहे तो केलेला आहे, तुम्ही सगळं काही जेवण करून तुम्ही जाऊ शकता. ते झाल्यानंतर तिच्या लक्षात येतं, जेव्हा ती सांगते की हो आज राखी पौर्णिमा आहे म्हणून पूर्णावरणाचा स्वयंपाक आहे, तर त्यावेळेला मग ती काय म्हणते की तुम्ही माझ्या भावासारखेच आहात, म्हणून ती त्या जो आलेला असतो, जो जेवण वगैरे करत असतो, जेवण झाल्यानंतर त्याला राखी बांधते. आणि मग ती आतमध्ये ताट वगैरे ठेवण्यासाठी जाते की आता येऊन म्हणजे बोलावं, चला राखी वगैरे बांधली, मनाला खूप छान वाटलं काही. आणि मग ती बाहेर येते तर तो मुलगा तिला तिथे दिसतच नाही. मग ती म्हणते अरे आता तर इथे मी जेवण वगैरे सगळं दिलं, मी त्याला गंध लावला होता, मी हे ताट केलं होतं, हे कुठे? मग तिचे सासरे वगैरे ते बसलेले असतात बाहेर पोर्चमध्ये. ती म्हणते की असं असं इथे आता आले होते ते कुठे गेले? तर ते म्हणतात की सकाळपासून फक्त सकाळी माझ्या दोन मुली आलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये कुणीच आलेलं नाहीये. तर ती म्हणते नाही अहो एक मुलगा आलेला, मी त्याला जेवायला वाढलेलं, हे बघा ही ताटली जेवायला वाढलेली. ते म्हणतात नाही. तर मग तेव्हा तिच्या अचानक लक्षात येतं आणि मग ती सर्वांना सांगते आणि ती तिचं बोट सुद्धा दाखवते, बघा ह्या बोटाने मी टिळा लावला होता त्या व्यक्तीला आणि मी राखी बांधली होती, हे मी ताट केलं, हे जेवायला ताट दिलं. तेव्हा मग तिच्या घरच्यांना सगळ्यांना कळतं, तिला कळतं की महाराज आले होते आणि राखी बांधून गेले. बघा मनामध्ये भाव असावा लागतो, विश्वास. देव काही तुम्हाला तुमच्या समोर प्रगट होणार, जसे फोटोमध्ये देव दिसणार ते तुम्हाला दिसणार आणि मग तुमच्या स्वतःहून हो बाबा तू माझी एवढी सेवा केलीस, असं केलंस तसं नाही. सुरुवातीला हे बघा आपली लायकी नाही की आपण देवाला बघू शकू किंवा आपले ते डोळे तसे नाही की आपण देवाला बघू शकू आणि आपण एवढे पुण्यवान सुद्धा नाही की देव आपल्याला दर्शन देईल. ही जी गोष्ट आहे ही स्वतः पहिलं तुम्ही मान्य केली पाहिजे. ज्या वेळेला आपण ही गोष्ट मान्य करतो त्यावेळेला कुठेतरी आपण म्हणू शकतो की अगदी 1% प्युअरिटी, जे आपण म्हणतो ना की प्युअर सोल, तो कुठेतरी थोडी आपली मनाची शुद्धी झाली आपण म्हणू शकतो जेव्हा या ज्या गोष्टी आहेत त्या आपण मांडतो. आता प्रत्येक व्यक्ती आहे बघा, तुम्ही असू द्यात मी असू द्यात, मी खूप चांगली, माझ्या एवढं पुण्यवान कुणी नाही, मी सगळ्यांचं चांगलं करते, मग माझ्यासोबतच असं का? पण नाही, तुम्हाला वाटतंय तुम्ही चांगलं, पण तुमच्याकडून चुका होतात. आता तुम्ही म्हणाल मी तर काही कोणाचा खून करत नाही, मी तर काही कोणाचं हे करत नाही, पण ठीक आहे, तुमच्या आजूबाजूच्यांनी एखादी नवीन वस्तू घेतली, तुमच्या मनामध्ये जळण, बाई ही तर काही देवदेव करत नाही, ही तर सासू सासऱ्यांना सांभाळत नाही, पण बघा हिचं किती चांगलं, हिचा नवरा हिचं सगळं ऐकतो, हिच्या घरामध्ये सगळं आहे, बघा त्यांनी दुसरा फ्लॅट घेतला, त्यांनी तिकडे बंगला बांधला. हे काय झालं? मग तुम्ही तर सगळ्यांचं चांगलं करता, मग हे विचार काय आहेत?
कुठेतरी ना जरा विचार, आपण प्रत्येक जण कळत न कळत प्रत्येकाकडून काही ना काही ज्या चुका आहेत त्या होतच असतात. आणि जे आपण म्हणतो की मी खूप चांगली, मी कधीच कोणाचं वाईट करत नाही किंवा होत नाही, तर ह्या गोष्टी प्रत्येक जण कधी ना कधी कुठे ना कुठे करत असतो. आणि याच्याने जे आपण म्हणतो ना की वाईट कर्म जे आहेत ते वाढत जातं. त्याच्यामुळे सांगितलं जातं बघा की कोणतंही तुम्ही कीर्तन असू द्या किंवा कथा असू द्या की कोणाचा वाईट विचार करू नका. कारण अगोदर म्हटलं जायचं बघा की तुम्ही जर कोणाचा वाईट विचार कराल तर पुढच्या जन्मात तुम्हाला फेडावं लागेल, भोगावं लागेल. पण हे कलियुग आहे, इथे तुम्ही याच जन्मात कराल आणि इथेच तुम्हाला भरायचं आहे. जे तुम्ही आज दुसऱ्यांसाठी विचार करताय, दुसऱ्यांसाठी खड्डा खणताय, ते विचार हजार पटीने त्याचं वाईट होऊन ते तुम्हाला तुमच्यापर्यंत येणार, तुम्हाला ते भोगावं लागणार. हे तितकंच खरं आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की मला नाही भोगावं लागणार, मी तर मेलो वगैरे, तर आजकाल आयुष्य असं. तुम्ही मेलं तर तुमच्या मुलांना ते भोगावं लागणार, हे तितकंच खरं आहे. कारण तुम्ही बघा, बघितलं असेल आपल्या आजूबाजूला घरावर, गाड्यांवर किंवा बरेच जण म्हणतात की आमच्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आज आमचं चांगलं आहे. मग आई वडिलांच्या वाईट कर्मामुळे मुलांचं वाईट नाही होऊ शकत का? 100% होणार, 1001% होणार. त्याच्यामुळे सुरुवातीला आपले कर्म चांगले ठेवायचे आहेत. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर आता तुम्ही कोणत्याही देवाला नवस बोलला, काय बोलला तुम्ही नवस काय बोलता की मी नारळ देणार, मी हे करणार, मी ते करेल, मी मंदिरामध्ये हे अर्पण करेल, ते अर्पण करेल, माझी ही इच्छा आहे, ती इच्छा आहे. आता देवाला काही पाहिजे आहे का हो? देवाला काही लागतं का? नाही. तुम्ही स्वतःहूनच म्हणता की मी हे देईल, ते देईल, माझी एवढ्या एवढ्या दिवसामध्ये इच्छा पूर्ण करा. देव तुमचा बांधील आहे का? आणि तुम्ही देवाला ती वस्तू देताय, त्या वस्तूची देवाला काही गरज आहे का? अजिबात नाही. मग देव तुमची इच्छा का पूर्ण करेल? पहिली ही गोष्ट. तुम्हाला जर एखाद्याने काम सांगितलं, तुमच्या ऑफिसचं असू द्या, बाहेरचं असू द्या, तुम्हाला कंटाळा आला किंवा तुमच्याच्यानी ते झालं नाही आणि समोरची व्यक्ती तुम्हाला म्हटली की मी हे काम तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही का केलं नाही, तुम्ही काय म्हणता, मी काय तुमचं बांधील आहे का एवढ्या वेळेमध्ये काम करायला? हा ठीक आहे, बघू मी उद्या तुमचं काम करून येईल. अगदी तुमच्या घरातल्या तुमच्या वडिलांना, तुमच्या घरातली मंडळींना सुद्धा तुम्ही हे म्हणता, तुमच्याच घरातलं काम असून तुम्ही ही गोष्ट म्हणा, मी काय बांधील म्हणता, मी काय बांधील आहे का आणि मी कशाला करू? मग देव तुमचा बांधील आहे का? तर नाही. इथे पण तुमची चूक होते. देव काही असं नाही की तुम्ही मागाल आणि तो देईल, किंवा जसं की नळ चालू केला पाणी येत राहिलं आणि नळ बंद केला की पाणी बंद झालं, असं नाही. देव ही एक शक्ती आहे, ही एक एनर्जी आहे, ही एक आस्था आहे, हा एक भाव आहे, ही एक भक्ती आहे. जेव्हा तुम्ही ह्या सगळ्यांनी म्हणजे विचार कराल आणि त्या आत्मीयतेने, त्या भक्तीने, त्या श्रद्धेने तुम्ही ज्याही कोणत्या देवाला मानता त्यांच्यासोबत जेव्हा एक नातं तयार कराल आणि त्या नात्यातून तुम्ही त्यांच्यासोबत वारंवार नेहमी दररोज संवाद साधत राहाल, त्यांचं नामस्मरण कराल, त्यांना हाक माराल, त्यांच्याशी बोलाल, त्यांना प्रार्थना कराल, तेव्हा ते तुमच्या हाकेला प्रतिसाद देतात.
म्हणजे काय, आता देवाला तुम्ही नवस केला म्हणजे लगे पुढच्या तुम्ही समजा ठीक आहे, आता बरेच जण असे आहेत की आम्ही ताई सेवेचा नवस करतो, 21 दिवस मी 21 स्वामी सारामृताचे पारायण करणार आणि तुम्ही करता सुद्धा, अगदी म्हणजे बरोबर प्रॉम्प्ट तुम्ही 21 दिवस पारायण करता, मग तरी सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुमचा नवस पूर्ण होत नाही. मग तुम्ही म्हणता ही सेवा जी आहे ती खोटी आहे, मला तर काही अनुभव नाही, एवढ्या सेवा आहेत मी केलं पण मला काही अनुभव नाही. तुम्हाला अनुभव नाही पण दुसऱ्या 10 जणांना अनुभव आहे, दुसऱ्या 100 जणांना अनुभव आहे. तुम्हाला अनुभव नाही आला म्हणून ती सेवा चुकीची ठरू शकते का? तर अजिबात नाही. तुम्हाला अनुभव का नाही आला की तुम्ही मी सांगितलं म्हणून किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून किंवा कोणाला तरी अनुभव आला म्हणून तुम्ही ती सेवा केली. तुम्ही त्या देवाशी नातं जोडलं का? तुम्ही त्या देवावर प्रेम केलं का? त्या देवावर तुम्ही भक्ती ठेवली का? श्रद्धेने तुम्ही केलं का? आता तुम्ही म्हणाल हो मी तर खूप श्रद्धेने केलं, मी खूप भक्तीने केलं, अगदी एक दिवस चुकवला नाही, मध्ये मला ताप आला, हे झालं ते झालं, पण तरी पण मी केलं. पण जो खरा भक्तीने करतो सेवा त्याला 21 दिवस कधी झाले हे सुद्धा कळत नाही. किंवा सेवा करताना आज 15 दिवस झाले, आज 16 दिवस झाले, 21 दिवस होऊन 8 दिवस झाले, माझी इच्छा पूर्ण झाली नाही, हे दिवसच त्याच्या लक्षात राहत नाही. कारण जो श्रद्धेने विश्वासाने सेवा करतो तो दिवस कधीही मोजत नाही, तो वार कधीही मोजत नाही. मी एवढी सेवा केली, मी एवढी सेवा केली तो कधीही म्हणत नाही, कारण त्या सेवेमध्ये त्याला गोडी असते. जसं जसं तो सेवा करेल तसं त्याला आनंद येत जातो, तो त्याच्यामध्ये रमत जातो, त्या देवासोबत त्याचं एक नातं बनत जातं आणि त्याचा त्याला कधीच कंटाळा येत नाही. अशा वेळेला तुमचे जे आपण म्हणतो की नवस जो आहे तो पूर्ण होतो आणि सेवेचा अनुभव जे आहे, प्रचिती जी आहे ती तुम्हाला येऊ लागते. याने तुम्ही करताय का, तुम्ही 21 दिवसाची सेवा करताय, आज 5 दिवस झाले मला काही अनुभव आला का, आज 7 दिवस झाले मला तर अजून अनुभव आला नाही, आज उद्या 21 दिवस होणार आहेत मला तर अजून काही अनुभव नाही. म्हणजे तुमचं सेवेपेक्षा जास्त तुम्हाला अनुभव येतोय का, देव तुमची इच्छा पूर्ण होतोय करतोय का, याच्यामध्ये तुमचं लक्ष आहे, आहे की नाही? बरोबर तुम्ही तुमच्या मनाला विचारा, 100% हे खरं आहे. म्हणूनच तुमचा कोणताच नवस पूर्ण होत नाही आणि तुम्हाला कोणताच देव पावत नाही. कारण जिथे आपण पूर्णपणे शरण जातो तिथे अविश्वास कधीच नसतो, तिथे असतो तो फक्त विश्वास की जी परिस्थिती आहे ना ठीक आहे, मी महाराजांवर सोपवले, मला माझे कर्म करायचे आहेत, महाराज बघतील मला याच्यातून कसं बाहेर काढायचं, किंवा ज्याही तुम्ही देवाला मानता ते देव बघतील मला याच्यातून कसं बाहेर काढायचं, मला माझे फक्त कर्म करायचे आहेत. हा झाला विश्वास. आणि या विश्वासाने तुम्ही जेव्हा करता तर 100% तुम्हाला अनुभव येतो. आणि मग एवढा तुमचा विश्वास असेल ना, तुम्हाला 21 दिवस काय 6 महिन्याची सुद्धा गरज नाही, अगदी तासाभरात सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. पण तेवढी भक्ती, तेवढा भाव, तेवढा विश्वास तुमचा त्या देवतेवर असावा.
आता दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण नवस वगैरे हे करतात आणि मग मी झोपून राहणार, मला वाटेल तेव्हा मी काही काम करणार नाही, बघू माझा नवस केला ना मग ही गोष्ट पूर्ण होईल. नाही, नवस म्हणजे काय की आपण आपले कर्म करायचे किंवा उपाय सेवा म्हणजे काय की त्या बसल्या की तुम्ही घरामध्ये झोपून राहणार, वरून पैशाचा पाऊस पडणार, असं अजिबात नाही. नवस पूर्ण होणं, देव पावणं म्हणजे काय की आपण जे कष्ट करतोय, आपण जी मेहनत करतोय, आज त्याला आपल्याला नशिबाची साथ मिळत नाहीये, आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाहीये. जेव्हा आपण नवस करतो, सेवा करतो, उपाय करतो, तेव्हा काय होत असतं की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्याचं काम ते आपलं दैवत करत असतं, ज्याला आपण नवस केलेला आहे, ज्या देवाला आपण मानतो. आणि मग हळूहळू त्या कष्टाला नशिबाची साथ मिळून माता लक्ष्मीची कृपा होऊन आपल्या कष्टाचं चीज होतं, म्हणजे आपल्या कष्टाला फळ येतं, त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळतो आणि जी काही आपली कामं आहेत अडलेली ती पूर्ण होतात. आणि त्यावेळेला आपण म्हणतो की मला देव पावला, माझा नवस पूर्ण झाला. पण त्याच्यासाठी एवढं डेडिकेशन आपल्याला द्यायला हवं. त्याचबरोबर आता बघा, बरेच जण असं म्हणतात की मी एवढा दिवसाचा असा नवस केला, तेवढ्या दिवसाचा तसा नवस केला, मग माझं तर 21 दिवसात झालं, माझं काही नवस पूर्ण झालं नाही, हे खोटं, मग ते सोडून देतात. पण असं नाही. बघा आता 21 दिवसांमध्ये तुम्ही आता म्हटलं की 21 दिवसामध्ये मला 1 करोड मिळायला पाहिजे किंवा 21 दिवसामध्ये माझ्या मनाप्रमाणेच असं व्हायला पाहिजे. काही तुमचे कर्म असतात, आपले काही बघा चांगले कर्म असतात, वाईट कर्म असतात. जेव्हा आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो, तेव्हा आपले जे वाईट कर्म आहेत ते खाली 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 जात असतात, चांगले कर्म वरी होत नसतात. जेव्हा तुमचे वाईट कर्माला झिरो होतील तेव्हाच तुमचे जे चांगले कर्म आहे ते वरती जातील ना, चांगल्या कर्माचा परडा वरी जाईल. मग जशी जशी आपण सेवा करतोय तसे तसे आपले वाईट कर्म जे आहेत ते कमी होतात आणि ज्या वेळेला तिथे झिरो होईल, आपले सगळे कर्म इक्वल होतील, त्यावेळेला आपोआपच तुमच्या चांगल्या कर्माचा परडा जो आहे तो वरी राहील आणि तुम्हाला जे आपण म्हणतो ना की दिवस बदलणं, रात्रीतून दिवस बदलणं, तर तो अनुभव तुम्हाला येईल. आणि हे स्वतः माझ्यासोबत झालेलं आहे. मी कधीही दिवस मोजले नाही, वर्षानुवर्ष गेले, कसे गेले, कसे दिवस बदलत गेले, कशा संधी येत गेल्या, कसं यश मिळत गेलं, हे माझं मलाही कळालं नाही. पण मी कधीच दिवस मोजले नाही. आपल्या कष्टासोबत हे जे उपाय आहेत, सेवा आहेत, ते तुम्ही करत राहा. एका दिवसात तुमच्याजवळ पैसा नाही येणार, एका दिवसात तुम्ही करोडपती नाही होणार, पण दिवसामागून दिवस तर कसे तुमचे प्रॉब्लेम्स कमी होतील, कशा तुम्हाला संधी मिळतील ना, हे तुम्हालाही कळणार नाही. बघा, जेव्हा तुम्ही सेवा करता, तुम्ही म्हणता ना की मला काहीच अनुभव नाही, काहीच नाही, अनुभव असतो. जर तुमच्या घरामध्ये खूप भांडणं होत असतील, एकमेकांना सगळे शिव्या देत असतील, तर बघा जेव्हा तुम्ही सेवा करताय तर तुमच्या घरामध्ये थोडी तरी शांतता पसरलेली असेल. तुम्हाला रात्र रात्र झोप येत नसेल, तुमच्या डोक्यात सतत गोंगाट चालू असेल, बघा जेव्हा तुम्ही सेवा उपाय करताय तेव्हा तुम्हाला शांत झोप लागत असेल.
तुमचा नवरा दिवस रात्र दारू पिऊन येतो, पण बघा जेव्हा तुम्ही सेवा करताय तेव्हा असा तरी एक दिवस असेल की आज त्यांनी दारू पिली नाही. मग तुम्ही हे विचार नाही करत, तुम्ही काय बघता की मी तर नवस केला होता, माझ्या नवऱ्याची दारू सुटली पाहिजे 21 दिवसात. पण तुम्ही हे नाही बघत की आजपर्यंत तो कंटिन्युटीमध्ये प्यायचा, पण माझी सेवा चालू असताना त्यांनी एक दिवस पिली नाही, किंवा तो कधी कधी फक्त रात्रीच पितोय, दिवसभर तो घरामध्ये चांगला वागतोय, चांगला बसतोय. हे छोटे छोटे बदल तुमच्या आयुष्यामध्ये जे असतात ना त्या सेवेने होत असतात. आणि या छोटे छोटे बदल जेव्हा तुम्ही सेवा कंटिन्युटीमध्ये ठेवता, कधी मोठे होतील आणि कधी दिवस पालटतील, कधी तुमच्यावर देवाची कृपा होईल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. पण आपण इथेच चुकतो आणि सेवा जी आहे, उपाय जे आहेत ते बंद करतो आणि परत आपले रडगाराणे जे चालू आहे, याचं त्याचं गाराणं कर, याचं त्याचं धुणं धू, ते चालू ठेवतो. म्हणून तुमचं नवस जो आहे तो पूर्ण होत नाही, देव पावत.